कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेनुसार 26 जानेवारी 1950 पासून देशाचा कारभार सुरू झाला व हा दिवस सर्व भारतामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयात शिवशक्ती पतसंस्थेचे उपाध्यक्ष ओमप्रकाश आचार्य यांच्या शुभ हस्ते व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आले. भारत आणि 26 जानेवारी 1950 रोजी संविधान स्वीकारून सार्वभौम समाजवाद, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक म्हणून भारत देश जगासमोर उभा राहिला होता. यंदा आपण 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. याच दिवशी भारतात संविधान लागू झाले होते आणि जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश म्हणून नावारूपाला आले होते. तसेच हा दिवस संपूर्ण राष्ट्रासाठी अभिमानाचा दिवस असतो. या अनुषंगाने यावेळी स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषणे, सामूहिक गीत व विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमात महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे, प्राध्यापक स्मिता देशमुख, प्राध्यापक निखिल हेंडवे, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापक अभय जगताप, प्राध्यापक राहुल तायडे, प्राध्यापिका निनावे, प्राध्यापिका जाचक व शिक्षकेतर कर्मचारी भूषण लाजूरकर, प्रफुल्ल राठोड व विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.